विनोद कथोरे, पत्रकार. आज आपण वाकीपाडा इथे अ, देवानंद किसन ढोले यांच्या घरी सालाबाद प्रमाणे गणपतीची अ, महाआरती असते, पूजा असते, तसेच कीर्तन भजन असतं. आपल्यासोबत आहेत अ, अ, पप्या सुजित उर्फ ढोले, अ, अनुज ढोले आणि आपल्यासोबत महाराज आहेत. महाराज, सालाबाद प्रमाणे जे गणपतीची पूजा असते, अ, कीर्तन भजन असतो, आपल्या जी परिसरातून जनता येते, त्याच्याबद्दल आपण दोन शब्द काय सांगू इच्छिता?
गेले अनेक वर्षाची ही गणपती बाप्पाच्या उत्सवाची परंपरा आहे आणि या ठिकाणी महाराष्ट्रातून सगळीच मंडळी गणपती बाप्पाच्या दर्शनाला येत असते आणि गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या आदल्या दिवशी म्हणजे चौथ्या दिवशी या ठिकाणी हरिपाठ, कीर्तन या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आणि या कार्यक्रमाचे जे आयोजक आहेत देवा फाउंडेशन या संस्थेचे अध्यक्ष सुजित पप्या ढोळे, त्यांचे वडील हरिभक्तपरायण किसनदादा ढोळे, अनुज देवानंद ढोळे यांच्याकडून हे आयोजन केलं जातं आणि खूप छान प्रकारे या ठिकाणी आयोजन राहतं. या ठिकाणी महाराष्ट्रातून लोक दर्शनाकरता येतात.
आपण बघितलं का सुजित ढोले यांच्या घरी अ, सालाबादप्रमाणे अ, पूजा वगैरे हरिपाठ असतोय. आपण महाराजांकडून ऐकलंच. आपण पाहत होता MASHAL news. धन्यवाद.
कौतुक तो पाये संचिताचे. ज्या पद्धतीने देवाने ठेवलं ना त्या पद्धतीने राहावं. महाराज, माणसाने सतत आनंदित राहिलं पाहिजे, समाधानी राहिलं पाहिजे. माणसं ठेवील तसं राहतात, राहावंच लागतं. देवाने ठेवलं तसं राहावं लागतं, पण समाधानाने राहत नाहीये. समाधान माणसाला पैशाने नाही मिळत, तर समाधान माणसाला विचाराने मिळत आहे. विचारा वाचून न पविजी समाधान. तुमच्या खिशात किती पैसे आहेत हे महत्वाचे नाहीत, तुमचे विचार किती महत्वाचे आहेत. विचार, माणसं आज विचाराने दरिद्री झालेली आहेत. पैशाने श्रीमंत झाली, विचार दरिद्री असल्यामुळे वागणं दरिद्री, बोलणं दरिद्री. त्यांनी बोलावं अशी इच्छा होत नाही का? तर विचार दरिद्री असल्यामुळे बोलणं त्याचं काय राहतं, थोडंसं चुकीचं बोलणं राहतं. म्हणून विचाराने माणसाने श्रीमंत होणं अत्यंत गरजेचं आहे.